बर, कसं वाटलं इथे या आरोग्य शिबिरामध्ये येऊन?
मधु कटके. नाही, एकदम चांगलं वाटलं, छान वाटलं. संकट म्हणून गेलं जवळजवळ आणि असा कार्यक्रम पाहिजेच. चांगलं वाटलं जरासं. बाकी आणि मला ट्रीटमेंट मिळाली, गोळ्या मिळाल्या, औषधं मिळाली, सर्व मिळाले मला.
बर, कशाची तपासणी करत होता तुम्ही? कशाबद्दल आला होता?
मी चष्मे कधी आलतो, आम्हाला थोडा दम लागतो ना, त्यासाठी गोळ्या मिळाल्या.
मिळालं चष्मा? काय म्हणाले डॉक्टर, काय म्हणाले?
काय नाही, गोळ्या घ्या म्हणले. नातू आणला, त्याला बाळदामा आहे, त्याच्यासाठी औषधं मिळाली. सुनबाई आली, तिच्यासाठी जरा काम चालू आहे, ट्रीटमेंट एक्सरा काढायला गेले तिथं.
बरं बरं काय एवढं मोठं नियोजन आहे, हे बघून काय वाटलं?
नाही, तसं बरं वाटलं साहेब, मला चांगलं वाटलं. असं काही वाईट म्हणायचं काही बाजू नाही, काही चांगलंच आहे, चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं. ज्यांनी आयोजन केलंय त्यांना काय सांगाल?
त्यांना त्रास होणार ना थोडंफार, चांगलं वाटतं त्यांच्या त्यांच्या जीवाला समाधान वाटणार ना. त्यांना वाटतं आपण काय जनतेचं सेवा करतो आपण, याचा अर्थ त्यांना असं वाटत ना.
लक्ष्मण भाऊंनी हे सुरू केलेलं आहे सगळं, आरोग्य सेवा असेल किंवा जे आणखी काही कामं कर केलेले आहेत त्यांनी, ते आता चालू आहेत.
नाही,
काय वाटतं हे सगळं भाऊ?
कामं चालू आहे तुझ्या ते मग काम चांगलं करते माणसं. जेवण केलं, चहा पाणी झालं, आता सर्व काही होईल.
वा, जेवण पण.
जेवण झालं बाबा. आता मी लांबून आलतो, काम सोडून आलोय, काम सोडून आलो मी.
नाही, जेवण पण मिळालं का?
हो, जेवण मिळालं.
अजून काय काय मिळालं तुम्हाला?
काय नाही, चहा घेतला आता बस. आता नातू बसला तिथं, त्याला चहा पाजवायचा, म्हणजे मग संपलं. रामकृष्ण हरी.